सो हाय गाईज, माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. सो आजच्या ब्लॉगमध्ये
नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आहे वार वेनसडे.
बुधवार,
दोन तीन दिवसांनी आहे माघ माघ महिन्यातले गणपती. तर आमच्या मामीकडे गणपती असणार आहेत, तर तुम्हाला दाखवेन छानपैकी त्यांचं डेकोरेशन वगैरे गणपती बाप्पाचं केलेलं.
उद्याच आहे. आजची ट्वेंटी नाईन आहे डायरेक्ट.
तर दीड दिवसाचे गणपती आहेत त्यांच्याकडे, तर तो ब्लॉग तर सुद्धा येईलच. आणि दोन तीन दिवस झाले ब्लॉग पण शू शूट नव्हता केलेला, कारण का काहीच करत नव्हतो आम्ही घरामध्ये. घरातलं सगळी कामं, त्याच्यामध्ये सगळा टाईम जात होता. स्वतः अवनी अगं जा ना, पाणी तापलंय, पाणी ओतलंय आणि आता बाराला दहा मिनिटं आहेत, तरी तिच्या अजून अंघोळीचा पत्ता नाही आहे.
हा जाते. चलो चलो बाय गाईज, मी आंघोळीला जाते.
तिला तिच्या मागे लागली, अगं अंघोळीला जा अंघोळीला जा, तरी पण जात नाही आहे. आणि आता अंड्याचं कटलेट म्हणजे अंड्याची भाजी बनवणार आहे तिला, आणि आम्हाला मच्छी बनवणार आहे.
गाईज खूप वैताग येतो आंघोळीला जायला.
अंघोळी मग अंघोळीची गोळी खा ना तू, अंघोळीला जायचा कंटाळा येतो मॅडमना.
काय आंघोळीची होळी?
आणि मग मच्छी बघणार आहे, कारण का हिचं शाळेच्या टायमिंगपर्यंत मच्छी होणार नाही, म्हणून तिला म्हणलं तू संध्याकाळी खा. आम्ही आता दुपारी पण खातो आणि संध्याकाळी पण खातो. चला आता फटाफट आवरून घेते. सो किचनमध्ये आता हा सगळा असा पसारा आहे. अंडी टाकले तिकडे आता उकडत, कारण भाजी भाजी बनवायची अंड्याची, अवनीला स्कूलला जायचं आहे. तर इथे कुकर झालेला आहे माझा. तो अक्षय सकाळीच गेला, ब्रेड आणि अंड्याचा पोळा खाऊन गेला. आणि कॉफी त्याची जी फेवरेट ॲज युजल, एवढा पूर्ण कप भरून ती कॉफी पितो. तर तो गेला आणि आता मच्छीला त्याला बघायला मी सांगितली, तर एवढी मच्छी महाग, सहाशे रुपये सुरमई बोलतोय, जास्तीत जास्त साडेचारशे किंवा पाचशे लास्ट देणार. म्हटलं बापरे एवढी महाग नको बाबा, कारण का त्या दिवशीच हलवा घेतलेला, दोन दिवस तो मी संपवले आहे तो हलवा. त्याला म्हटलं नको एवढ्या महाग. त्याला बोलली दीडशेला द्यायला सांग, तर बोलतो पागल आहे का दीडशे रुपयाला, तूच बोल बोलतो साडेपाचशे सहाशे सांगतात आणि दीडशे रुपये प्राईस करायची. म्हटलं ते भैया तसेच सांगतात. आता झाले चिकनगुनियाचा, चिकनगुनिया नाही सॉरी बर्ड फ्लू आलं आहे, तर बर्ड फ्लू आला आहे त्याच्यामुळे चिकन वगैरे खायचं नाही, तर त्याच्यामुळे त्यांना आता ऑलमोस्ट सगळे मच्छीवरतीच ताव मारतील. तर मग त्यांना वाटतं की आता मच्छी महागच विकली पाहिजे, कारण महाग झाली पण असेल मे बी, कारण चिकन चिकनचा असा प्रॉब्लेम, चिकन खायचं नाही तर त्यामुळे बघू आता. तो बोलतो तू स्वतः खाली उतर आणि बघायला ये, तर मग आता मी जाते, थोड्या वेळाने जाते, कारण का अवनीच्या आता स्कूलचं टायमिंग झालं आहे, तर तिचं वेणी, तिला जेवण, डब्बा वगैरे सगळं रेडी करायचं आहे. सो आता ते फटाफट सगळं रेडी करते. पसारा खूप झाला आहे किचनमध्ये आणि माझ्याने असं फास्ट फास्ट काम होत नाही आहे, म्हणून मग मी हळूहळू जसं जमतं तसंच काम करते. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. वॉच टाईम मला वाढवायचा आहे, जे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते.
तर बघू आता, चला फटाफट आवरून घेते सगळं आणि मग बोलते. पोटात माझा स्वच्छ धुतलेला असतो, तर तिथेच आता फटाफट कापून घेते, कारण हिच्या स्कूलचं टायमिंग आता होत आलं आहे. तर वेण्या वगैरे सर्वच गोष्टी आहेत अजून करायच्या. अक्षयला जर सांगितली ना तर तो खूप महाग मच्छी आणतो आणि तो विचार पण नाही करत. मला नाही आवडत ते, मी विचार करूनच घेते. त्या भैया लोकांना काय सांगायला, एवढा पैसे आणि तेवढे पैसे.
मस्त वेणी बांधली, एक ही वेणी नाही बांधले. बघा किती सुंदर दिसते आज सुद्धा. आता मम्मीने माझी नीट वेणी बांधलेली आहे.
अवनी आता गेली स्कूलला आणि अक्षयने मच्छी आणले. तुम्हाला दाखवते ती मच्छी. ती फ्रॉन्स बघितलात ना, फर्स्ट टाईम एवढा मोठा फ्रॉन्स मी आता घरात आणले असं वाटतंय मला. त्याला मच्छी आणायला सांगितलं ना मी, जसं की म्हटलं मग अशी की काहीही प्राईस बघणार नाही, काय नाही, त्याला आवडली मोठी दिसली की घेऊन यायचं. त्यानंतर हे बोंबील एवढे मोठे मोठे कापून आणलेले नाही आहेत. त्यानंतर हे काय माहिती नाही मला, हे बघा, बघितलं, ही एवढ्या अशा सगळ्या मच्छ्या घेऊन आलाय. मला खूप असा राग येतो ना, पण काय बोलू, काहीच बोलू शकत नाही. हे बघा, ही बोंबील, फ्रॉन्स आणि मला वाटतं हे हाल सुरमई आहे वाटतं. सो फायनली आत्ता माझी ही मच्छी धुवून झालेली आहे. खूप टाईम जर लागला आहे धुवायला. आणि मी ना मी काय केलं की जी कोलंबी होती ना खूप मोठी मोठी होती, तर मी त्याचे दोन भाग केलेत, कारण एवढी मोठी कोलंबी शिजायचा पण प्रॉब्लेम आणि माझी कढई पण छोटी आहे, तर मग त्याचे मी दोन भाग केलेत आणि मग आता तसंच करते. आणि वाटणापासून सगळं करायचं, मला लय दमवतो अक्षय, आता एवढं सगळं करत बसायचं आहे मला. आणि वाजलेत एक वाजून गेला आहे, स्वतः फटाफट फटाफट आवरते. आता मच्छी तर सगळं झालं, आता त्याला पहिले आता मॅग्नेट करून ठेवते, मग बाकीचं करते, कारण मला वाटणापासून सगळंच वाटणापासूनची तयारी सगळी करायची आहे. तर मग आता आवरून घेते. आणि व्हिडिओ काढायला पण कोण नाही आहे, त्याच्यामुळे सर्व आता हे व्हिडिओ व्हिडिओ सगळं आता मलाच करावं लागणार आहे. सो दाखव.
सो आता इथे माझं वाटण पण तयार झालेलं आहे आणि आता पटकन कोलंबीला कोलंबीचा रस्सा बनवून घेते. इकडे आता मच्छी फ्राय करायला ठेवली आहे. इकडे रस्सा माझा तयार झालेला, म्हणजे आता फोडणी दिली आहे, शिजतोय, पाणी तापत ठेवलंय आणि हे एवढं तळायचं आहे. आणि हे बघा एवढी मच्छी आता ही उरलेली आहे, तर ती संध्याकाळी अवनीसाठी ठेवली आहे, कारण का ती संध्याकाळी येणार तर तिला एवढा मोठा जो हलव्याचा तुकडा आहे, हलवा बोलते, सुरमईचा तुकडा आहे जो हा, तो अक्षयने सांगितलं तिला द्यायचा आहे, सो तिच्यासाठी ठेवला आहे. आणि हे अजून फ्राय करायचं आहे. आता मी जाम दमली आहे, घामाघूम झाली आहे बघा पूर्ण. फ्रेश पण व्हायचं आहे, त्याशिवाय जेवण जेवणार नाही, फ्रेश झाल्याच्यानंतरच जेवणार, म्हणून पाणी तापत ठेवलं एका साईडला. आणि एवढी मच्छी उरली, एवढा मोठा जो त्यांनी कापायला सांगितलं तो अवनीसाठी सांगितलेला आहे त्यांनी. सो ती संध्याकाळी येणार तेव्हा तिला देणार, कारण का ती आता नाही आहे, स्कूलला गेली आहे ती, जसं की मी म्हटलं. आणि आता पटापट आवरून घेते, भूक पण लागली आहे आणि बाकीचं अजून तळायचं सुद्धा आहे, तर होईल फटाफट फटाफट ट्राय करते लवकरात लवकर बनवायचा. आणि सगळ्याच गोष्टीचा व्हिडिओ काढत नाही बसली, कारण मी घरात एकटीच आहे, ते स्टँड आहे पण परत एडिटिंगला पण खूप वेळ जातो, म्हणून झाल्यावरतीच तुम्हाला दाखवते. फ्रेश वगैरे आता झाली मी छानपैकी अंघोळ वगैरे, आणि जेवण पण आता ते रेडी. अक्षयला फोन करते, त्याला जेवायला बोलवते. आणि इथे तुम्हाला दाखवते मच्छी फ्राय माझी, हलवा हलवा नाही सॉरी सुरमई, हलवाच येतो तोंडात, हे बघा. आणि इथे माझा रस्सा पण रेडी झालेला आहे, हे बघा मस्तपैकी. अक्षय पण आलाय जेवायला, त्याचा ताट
छान मेन्यू, छान.
व्यवस्थित आहे का, चांगलं झालंय का? फायनली सगळी कामं झालेली आहेत, भांडी लादी कचरा सगळं आवरून झालेलं आहे. चार वाजलेले आहेत हे सर्व आवरे आवरेपर्यंत. आणि आता थोडंसं झोपते, कारण आता खूप दमली आहे मी त्या मच्छीच्या नादामध्ये एवढा टाईम गेला. आणि सगळं आता आवरलं, किचन वगैरे साफ केलं, थोडा वेळ आराम करते. आणि सहा वाजता अवनीची स्कूल सुटणार आहे. बघू जर अक्षय फ्री असेल तर तो जाईल, नाहीतर मग मलाच जावं लागेल. सो साडेपाच वाजून गेलेत आणि उठली, तोंड वगैरे धुतलं, अक्षयला फोन केला, त्याला म्हटलं अवनीला आणशील का, तर त्याला क्लायंट आहे. सो आता मलाच जावं लागणार आहे, काही ऑप्शन नाही आहे. आता मग मी निघते, म्हणजे झाली तयारी, आता निघते पटकन. सहाला स्कूल सुटणार आहे, त्याच्या आधी मग मला पोचायला पाहिजे. तिथे जाऊन पण थांबावंच लागतं ॲक्च्युली, पण कशी रिक्षा वगैरे पण पटकन भेटायला पाहिजे, त्यामुळे मग आता काय निघायचं, ऑप्शन नाही आहे काय.
स्कूलच्या इकडे पोचली आहे पण अजून सुटली नाही आहे स्कूल. आता इकडे बसली, थोडंसं चालत थकून गेले. आली अवनी, आली अवनी, तिला बोल. ती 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 कुठे बघत होती?
इकडे
ते तुला काय वाटलं मी आली नाही? दैविक दिसला का? नाही दिसला अजून.
किती वाजले?
बघा कपडे इथे काढलेत, डान्स क्लासची बॅग तिथे, स्कूलवरनं आलेली बॅग तिथे, आणि असा सगळा पसारा केलाय. एवढी तिला घाई जायची, हा एवढी घाई तुला जायची. नीट ठेव सगळं जिथे तिथे होते तिथे. कुठे असतो तो? दुपारचं दुपारीच खाऊन झालं होतं आणि आता परत मच्छी फ्राय करायची होती. तर अक्षयचा एक मित्र आला होता, तर तो बोलला की जेवून जा अक्षय त्याला, तर मग तो जेवून जाणार. मग त्यासाठी आता पुन्हा कोलंबी फ्राय करते. कोलंबी मसाला म्हणजे कांदा टोमॅटोवरती कोलंबी परत बनवते. आता काय करू ऐनवेळेला म्हणून मग तेच डिसाईड केलं. भात लावायला घेतलं आहे, म्हणजे कुकर. मी हा भात ना पहिल्यांदाच बनवते, म्हणजे मी बाजूच्या काकींना बोलवलेलं, मला येत नाही. आणि इथे त कोलंबीचं बनवते. इथे कांदा टोमॅटो सगळं कापून ठेवलेलं आहे. आणि इथे मला आज अंडं उकडलेलं खाल्लं नाही म्हणून मग अंडं उकडत ठेवलं आहे. सगळं आता बनवायचं आहे. तर मग आता फटाफट फटाफट बनवून घेते आणि मग झालं दाखवते. आणि जो एक मोठा तुकडा ठेवला होता हा वाला हा वाला तो अवनीसाठी ठेवला होता. तर मग दुपारी ती नव्हती, मग तिच्यासाठी तर तळणार आहे. आणि थोडंसं बोंबेल आहेत, मग तर तेच खायचेत. बघा केवढी मोठी तुकडी झाली एकदम भारी, आणि अवनीसाठी ठेवली ती. आणि ही अक्षयचा मित्र आणि बोंबील मी आणि अक्षय खाऊ. आणि इकडे ती कोलंबीचं जे मी बोलली घट्ट बनवणार आहे ते पण झालेलं आहे. कोलंबी कोलंबी शिजायला खूप टाईम गेला, कारण का खूप जाड कोलंबी होती, तरी मी बराच वेळ तिला शिजवलं आहे. तर बघू आता शिजली आहे थोडीशी तरी, म्हणजे एकदम अशी कच्ची तर नाही आहे. आता पाणी आलं आहे, आता पाणी भरून घेते. झालं आहे, आता पाणी भरून घेते सगळ्यात आधी पहिले. आताच पाणी असतं त्यामुळे मग पटकन आता आवरून घेते.
कंटिन्यू ब्लॉग, कंटिन्यू ब्लॉग म्हणजे अर्धा. आणि आता मी तुम्हाला परत welcome करते माझ्यासाठी, कारण की मी तीन तास तुमच्या म्हणजे तुमच्यासोबत नव्हती, सो त्यामुळे welcome. आणि तिला आता मम्मी उचलते, मम्मी जास्त वाकू नाही शकत म्हणून मी थोडं थोडं तिला देते आणि आता व्लॉग करते. आता मी डायरेक्ट तुमच्याशी भेटले नाही म्हणून मी आता व्लॉग करते पटापट. मम्मीला बोलली थोडंसं उचल पटापट, मी माझ्या गाईजला भेटून येते. सो आता मी तुमच्याशी बोलतेय.
सो आता आता मी जाणार आहे. तो माझ्या एक मी रुपाली आईकडे जाणार आहे. त्यांचा महाग महिन्याचा सॉरी हां महा नाही जे जे मेन गणपती मानतात, म्हणजे मेन ह्याच्यामधले गणपती असतात तो ते ह्या फर्स्ट वर्षी बसवत आहेत, याच वर्षी बत बसवत आहेत. पहिला हा फर्स्ट वर्ष आहे त्यांचा. आणि <clears throat> बोलवलं आहे की डेकोरेशन करायला सुद्धा सोबत त्यांच्या म्हणजे पप्पांसोबत मी सुद्धा जाणार आहे. सो आता डेकोरेशन त्यांनी I think so decide केलं आहे की नाही, I don't know. Sorry English काय मी फाडते, मला इंग्लिश काहीच नाही, इग्नोर इग्नोर प्लीज. सो मला माहिती नाही. सो आता बघू, पप्पा आता अजून जेवायला नाही आलेत, जेवण झालं की आम्ही निघणार आहे. चला आता आम्ही निघालो आहोत. अचानक मम्मीचा प्लॅन ठरला की ती सुद्धा येणार आहे, मम्मी सुद्धा आली आहे. आम्ही तिघं चाललोय आता. सो चलो आम्ही निघालोय.
म्हणजे माहिती यायला पाहिजे. आपली फोन पडेल.
हो गाईस, आता आम्ही इकडे पोहोचलेलो आहोत. आता इकडे फक्त लाइटिंग करणारे पप्पा माझे. सो आता चलू चला. इकडे माझी आई सुद्धा आली आहे आणि मम्मी सुद्धा, आणि हा वेदू सुद्धा आहे. हाय कर, हाय कर इकडे. हाय आमची सगळ्यात क्यूट आहे. आणि हा कर रियांश, इकडे रियांश, हाय कर, हाय कर. माहित नाही कर. सो आता इकडे लाइटिंग पप्पा करतायत, थोड्या वेळानंतर पण माहिती नाही आम्ही घरी निघणार आहे. किती शोर आहे इकडे यार. चलो आगे देखते. आता गाईस रात्रीचे एक वाजलेत आणि अजून डेकोरेशन चालू आहे. सो तुम्हाला डेकोरेशन आता नाही दाखवणार आहे, डायरेक्ट मी एक तारखेला दाखवणार आहे. Stay tuned to the vlog. आणि आमच्या बागल वेदू डेकोरेशन आता नो न न न न आता नाही दाखवणार आहे मी. आमची कुकी मस्तीखोर कुकी आणि हा सुद्धा मस्ताखोर, मस्त मस्तीखोर. सो टिल then next राहून दे गाईज, राहून. आता मी तिकडून आलोय आणि आता आईस्क्रीम खातोय.